सरूड गावातील मागील 8 दिवसांपासून वातावरणात झालेल्या सततच्या बदलामुळे नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होत असून प्राथमिक आरोग्य केंद्र सरूड येथे तपासणीसाठी रुग्णांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. यामध्ये ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी यासारख्या रुग्णांची संख्या अधिक आहे. आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य कर्मचारी रुग्णांची तपासणी व उपचार करीत आहे. पण रुग्णांनी घाई व गोंधळ न करता शिस्तबद्ध पद्धतीनं उपचार घ्यावेत असं आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केले आहे. रुग्णसंख्या संख्येत अचानक वाढ झाल्यानं केंद्रात शिस्त राखणं कठीण जात आहे. रुग्णांनी आरोग्य विभागाला सहकार्य करावं. आरोग्य सेवकांनी नागरिकांनी संयम पाळण्याचं आणि शिस्त राखण्याचं आवाहन केलं जात आहे. तपासणी व उपचार व्यवस्थित देता येईल. तसेच स्थानिक नागरिकांनी देखील अशा परिस्थितीत डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करणं आवश्यक असल्याचं सांगितलं आहे. वातावरणातील बदलांचा परिणाम कमी होईपर्यंत नागरिकांनी सावधगिरी बाळगावी, तसेच स्वच्छता व आहाराबाबत काळजी घ्यावी असा सल्ला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला आहे. TV next मराठीसाठी नथुराम डवरी.